मिरजेत डासांचा प्रादुर्भाव, नागरिक हैराण. महापालिका आरोग्य विभाग गांधारीच्या भूमिकेत. ड्रेनेज मिश्रित पाणी पुरवठा होत असल्याने नागरिकांच्या आरोग्य धोक्यात. अवकाळी पावसाचं पाणी निचरा झालं नसल्याने मिरज शहरामध्ये जागोजागी पाणी साचून मोठ्या प्रमाणात डासांचा प्रादुर्भाव झाला. प्रभाग क्रमांक पाच मधील वखार भाग, Mendhe colony, Pirzade plot, Jugai colony, Vetalba Nagar यांच्यासह परिसरात डासांच्या प्रादुर्भावामुळे नागरिक हैराण झाले आहेत. नागरिकांचे आरोग्य धोक्यात आलेलं असून महापालिका आरोग्य विभाग मात्र अद्याप गांधारीच्या भूमिकेमध्ये असल्याचं चित्र दिसत आहे. SANGLI महापालिका आरोग्य विभागाकडे अपुरी यंत्रसामग्री असल्याने सध्या प्रभागातील सर्व यंत्रणा एकत्र करून आठवड्यातून एक दिवस प्रत्येक विभागात डास प्रतिबंधक औषध फवारणी केली जाते, पण त्याच्यामध्ये सुद्धा अनियमितपणा आढळून येतो. पूर्वी सात वाहने प्रत्येक विभागात डास प्रतिबंधक औषधे फवारणी करण्यासाठी येत होती, आता ती संख्या चार वाहनांवर आलेली आहे. दिवसा उन्हाच्या तडाख्याने नागरिक हैराण आणि रात्री डासांच्या प्रादुर्भावामुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले. डासांनी चावा घेतल्याने रोगप्रतिबंधक उपाययोजना करण्यात SANGLI महापालिका अपयशी ठरलेली आहे. डेंग्यू, मलेरिया यासारख्या साथीचे आजार वाढण्याची शक्यता निर्माण झाली. महापालिकेची नागरिकांच्या आरोग्याबाबत सुरू असलेली हेळसांड याबाबत नागरिकांनी नाराजी व्यक्त केली असून शहरामध्ये डास प्रतिबंधक औषध फवारणी मोहीम हातात घेण्यात यावी अशी मागणी केली गेली आहे.
मी झाकीर हुसेन मनेर. मिरज शहरात सध्या ढासांचा भयंकर प्रादुर्भाव झालेला आहे. त्यामुळे कुठेही तुम्ही चौकात बघा किंवा घरात आतपर्यंत ढास एवढं चावत असतात की खाजवून खाजवून जखमा व्हायला लागल्यात आणि बराच आरोग्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे. डेंग्यू, मलेरिया यांचा प्रादुर्भाव वाढलेला आहे. तरी मिरजेत मिरज महा SANGLI मिरज महानगरपालिकेचे याकडे अजिबात लक्ष नाही. तरी कृपया आयुक्त साहेबांनी याच्यावर लक्ष द्यावं आणि जे त्रास व्हायला लागले सर्वसामान्य नागरिकांना आणि त्याच्यामुळं डेंग्यूमुळं हे अतिशय धोकादायक आजार आहे की ज्यामुळं घरातलं संपूर्ण घर उद्ध्वस्त होतंय आणि त्यात यंग लेडीज किंवा तरुण जे आहेत, म्हातारे आहेत, यांना तर इतकं त्रास व्हायला लागलाय. तर कृपया करून आयुक्तांनी ह्याच्या त्वरित लक्ष घालावे.
Bureau report, S B N Marathi, Miraj.